साखला प्लॉट भागात प्रभाग क्रमांक 16चे माजी नगरसेवक फारुख बाबा यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त तब्बल 1000 लिटर शरबत वाटप केले असून जयंती मिरवणुकीचे फारुख बाबा यांनी भव्य स्वागत करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले असून व तसेच जयंती मंडळाच्या वतीने फारुख बाबा यांचा भव्य सत्कार केला. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीमध्ये भीमसैनिकांना तब्बल 1000 लिटर शरबत वाटप करण्याचा उपक्रम फारुख बाबा मित्रमंडळाने राबवला आहे. हा उपक्रम गेल्या 15 वर्षापासून राबवत असून फारुख बाबा यांनी जयंतीनिमित्त भीमसैनिकांना शुभेच्छा दिल्या आणि यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त हजारो भीमसैनिक सहभागी झाले होते. यावेळी माजी नगरसेवक फारुख बाबा, बाबू पटेल, फेरोज बाबा, रशीदभाई, रवी चौधरी, रिनवाल पटेल, अमजद खान, सय्यद अमीन, रवी रोडे, अनिल बोराडे, रफिकभाई, सय्यद गुड्डू, विष्णू झगडे, प्रशांत कांबळे आणि फारुख बाबा मित्रमंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
O B B D D.
भैयासाठी सगळ्यांनी हात वर करायचं या
S. बोले तो एम, बोले तो मास्टर में मास्टर.
बोलतो फारुख भाई.
बोले तो.
अरे किंग म्हणतात की.
मी बनला रुपया सवा, भर चौकात माझी हवा. मी बनला रुपया. मी आहे मागाचा मागाचा.